विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि पाच पंचायत समितीच्या सीटा आज निवडून आणल्या आहेत आणि भरघोस मताने या निवडलेल्या उमेदवारांच्या बद्दल, या यशाबद्दल आपलं काय मत?
kolhapur जिल्हा परिषद व chandgad panchayat समितीची निवडणूक आज रोजी ह्या निवडणुकीचा निकाल लागला आणि खऱ्या अर्थानं आज 4 जिल्हा परिषदपैकी 3 जिल्हा परिषदवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी इथं झेंडा फडकवला आणि पंचायत समितीच्या उमेदवारांनी 5 ठिकाणी आपलं घवघवीत यश मिळवलेलं आहे. त्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की chandgad विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही 9 जागा लढवल्या होत्या आणि त्या 9 पैकी गडहिंग्लजमधल्या 3, चंदगडमधल्या 3 आणि आजऱ्यातली 1 अशा 7 जागेवरती आदरणीय अजितदादांना ह्या सर्व यशाचं श्रेय जातं आणि हीच खरी श्रद्धांजली दादांच्या या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अजितदादांसाठी हा विजय मिळवून दिली म्हटलं तर ते काय चुकीचं होणार नाही. आणि त्याबद्दल मी chandgad विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमचे नेते दिवंगत राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना हा विजय संपादन करून ही खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिलेली आहे.
साहेब, योगायोगानं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावर्षी सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. आपल्याकडे आता 3 महिला सदस्य निवडून आलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आपले काय प्रयत्न आहेत?
जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि या विभागाचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेब, त्यामध्ये सर्वजण बसून त्यासाठी जे काय निर्णय घेतील त्यामध्ये जरूर नक्की आम्ही ह्या 7 जिल्हा परिषद सदस्यापैकी आमच्या ह्या chandgad विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला कोणता ना कोणता न्याय देतील ही भूमिका ते वटवतील अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
chandgad तालुक्यातल्या जनतेला या विजयाबद्दल काय आवाहन कराल?
chandgad हा सुसंस्कृत मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये ज्या तऱ्हेनं गेल्या 2024 पासून जे समाजकारण आणि राजकारणाची घडी बिघडलेली आहे, कुठंतरी सर्वसामान्य मतदारांनी दाखवून दिलेले आहे की दहशत आणि पैशावरती सगळं जग काबीज करता येते असं नाही आहे. सर्वसामान्य उमेदवारांना सुद्धा या तालुक्यातल्या जनतेनं न्याय दिलेला आहे आणि काम करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटते ह्या वेळेची जे काय निकाल लागलेले आहेत ते या सर्व मतदारांनी दाखवून दिलेले आहेत की राजकीय सत्ता किंवा सत्तेची गुर्मी आणि पैशाची मस्ती ही फार काळ टिकत नाही. सर्वसामान्य जनता याचा योग्य बिमोड करतो. हाच या निवडणुकीच्या यशामध्ये आणि ह्या निवडणुकीच्या निकालातून ज्यांनी कोणी तो समज घ्यायचा आहे तो घेणं मला वाटते उचित होईल. आणि हा मतदारसंघ जो शांतप्रिय आहे आणि विकासाच्या माध्यमातून, विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी इथून पुढे सर्वांनी ह्या निवडून आलेल्या सदस्यांना विश्वासात घेऊन त्यांनी लोकप्रतिनिधींनी सुद्धा कार्य करावं अशा तऱ्हेच्या अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब, तुम्हा सर्वांना विजयी उमेदवारांना आमच्यामार्फत हार्दिक अभिनंदन.
अंबादास पाटील ह्या निवडणुकीला उभे होत्या आणि त्यामध्ये आम्हाला प्रचारासाठी आणि त्यांची उमेदवारी जाहीर होण्यामध्ये विलंब झाला. ह्याचं कारण एवढंच होतं की ज्या पुरोगामी विचाराच्या मंडळींना सोबत घेऊन जाण्याचा आमचं मानस होतं, जे आम्ही chandgad नगरपंचायतीच्या वेळी केलं होतं, पण त्या पुरोगामी विचाराच्या मंडळींनी ऐन वेळेला दगाफटका केल्यामुळं मला वाटतं ह्या तालुक्यातल्या जनतेनं सुद्धा त्यांना जो काय न्याय द्यायचा होता किंवा त्यांना त्यांची जागा दाखवायची होती ती दाखवून दिलेली आहे. आणि त्यामुळं एक खऱ्या वाघिणीने ह्या भागामध्ये अडकूर मतदारसंघामध्ये तिनं लढत दिली आणि जरी आमचा पराभव झाला असेल तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जरी गड आला असला पण आमचा सिंह गेला, पण तो सिंह असा तसा गेला नाही, त्यांना आपली ताकद दाखवून दिली, त्याला खरेदी करण्याचा प्रयत्न केला, त्याला माघार घेण्यासाठी अनेक आमिष दाखवली, पण आमच्या ह्या उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या 10-12 दिवसामध्ये जे काय मताधिक्य मिळवलेलं आहे हे इतर मतदारसंघापेक्षा फार कौतुकास्पद आहे. त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. हा जरी त्यांचा पराभव झाला असेल तर माझ्या दृष्टिकोनातून त्या अडकूर मतदारसंघातला हा आमचा बालेकिल्ला होता, हा आमचा नैतिक विजय म्हटलं तर चुकीचं होणार नाही.